Hello, good morning. Okay, live आलोत आपण. चला पटापट जॉईन व्हा. Welcome all. Winsdom I A S या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. मी डॉक्टर स्वरश्री गायकवाड तुम्हा सर्वांसोबत आणि आजचा आपला महत्वाचा जो सेशन आहे त्याचं नाव आहे सेल डिव्हिजन. ओके, यापूर्वी आपण सेलची माहिती घेतलेली आहे, पण आज आपण सेल डिव्हिजनची माहिती घेणार आहोत. ओके, चलो चला, आवाजाचा पण काही इश्यू नाही, एव्हरीथिंग is okay नाव. चला तर सेल डिव्हिजनकडे जाण्याच्या पूर्वी काही महत्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला सांगते आहे. Winsdom I A S च्या ऍप वरती विजय स्तंभ नावाची बॅच सुरू झालेली आहे. ही बॅच फाउंडेशन आणि इंटिग्रेटेड बॅच आहे. ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीने ही बॅच चालू आहे. या बॅचमध्ये सर्व विषयांसाठी वेगवेगळे तज्ज्ञ मार्गदर्शक आहेत. मी विज्ञान हा विषय घेते आहे आणि विज्ञान मधलं बायोलॉजी माझं मोस्ट ऑफ the complete झालेलं आहे आणि आता फिजिक्स आणि केमिस्ट्री घेते. ओके, तर ही बॅच तुम्हाला दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या दोन्ही वर्षांसाठी नक्कीच उपयुक्त राहणार आहे. तर विजय स्तंभ या बॅचला नक्कीच ऍडमिशन घ्या. ओके, एक सेकंड, चलो, आवाजाचा काही इश्यू नाही कोणाला? सुरुवात करू मग लेक्चरला. चला तर आता आपल्या महत्वाच्या सेक्शनकडे जाऊया ज्याचं नाव आहे सेल डिव्हिजन. ओके, दिसलं तुम्हाला हे काय आहे? तर हे आहे सेल डिव्हिजन. काय होतं सेल डिव्हिजन मध्ये एक्झॅक्टली काय होतं ना त्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. बघा, सेल आहे, cell it is called as a structural and functional unit of life. म्हणजे जे काही सजीव आहे, जे काही जीवन आहे याचं कार्यात्मक आणि रचनात्मक एकक म्हणजे कोण आहे तर सेल आहे. या सेलचा शोध कोणी लावला तर रॉबर्ट हुक यांनी लावलेला आहे. बुचाच्या मृतपेशींमधून त्यांनी सेल मधमाशांच्या पोळ्यांसारखे दिसतात वगैरे वगैरे सांगितले आणि अशा पद्धतीने ह्या सेलचा शोध लागला. ओके, त्यानंतर जसा मायक्रोस्कोप जो आहे त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट आले आणि त्यानंतर आपण ह्या सेलचा थरोली अभ्यास करायला लागलो. सेलचं जे स्ट्रक्चर आहे त्यामधले असलेले जे ऑर्गॅनेल्स आहे याविषयीचा आपण अभ्यास करायला लागलो आणि त्यातूनच काय तर हा पुढला प्रवास सुरू झालेला आहे. तर हे जे सेल डिव्हिजन आहे ह्या सेल डिव्हिजन मध्ये आपल्याला दोन स्टेजेस असतात. म्हणजे आपल्याला काही सेल्समध्ये आपल्याला मायटोसिस बघायला मिळतं, काहींमध्ये मिओसिस बघायला मिळतं. ओके, म्हणजे सूत्री विभाजन आणि अर्धसूत्री विभाजन असं त्याला म्हणतो. आज मी तुम्हाला ज्याची माहिती सांगणार आहे ते आहे आपलं सूत्री विभाजन, ज्याला आपण मायटोसिस असं म्हणतो. ओके, चलो, प्रेझेंट आहात तुम्ही लोक? मग समजून घेऊयात प्रत्येक गोष्ट. पेशी विभाजन, ज्याला आपण सेल डिव्हिजन असं संबोधतो. पेशी विभाजन हा सजीवांसाठी एक महत्वाचा गुणधर्म आहे. डेफिनेटली पेशी होत्या, पेशींचं विभाजन झालं, एका पेशीतून नवीन पेशी जन्माला आली आणि म्हणूनच काय आहे तर आजचं जे जग आहे, आजचे जे सजीव आहे ते अस्तित्वात आहे. यापूर्वी मी तुम्हाला सेल शिकवलेलं आहे आणि सेलमध्ये तुम्हाला काय सांगितलं तर डेफिनेटली सेलमध्ये कशा पद्धतीने कार्य होते आहे, कशा पद्धतीने त्या थेरीज मांडलेल्या आहेत. डेफिनेटली मला थेरीज बद्दल बोलायचं होतं. थेरीज म्हणजे शिल्डन आणि श्वॅन यांनी मांडलेली थेरी आणि त्यानंतर रॉबर्ट विरको विरशॉ यांनी मांडलेली थेरी, म्हणजे ह्या पेशीचा जन्म कसा झालेला आहे, त्या कशा पद्धतीने कार्य करतात आहे, तर याची माहिती मी तुम्हाला यापूर्वीच्या लेक्चरमध्ये दिलेली आहे. आणि आता जी आपण माहिती घेणार आहोत ती आहे सेल डिव्हिजनची, की यामध्ये नेमकं सेलमधले असलेल्या छोट्या छोट्या गोष्टी, त्यामध्ये कसा बदल होतो आणि कसं एकापासून दोन सेल तयार होतात, हीच गोष्ट. यामुळेच प्रत्येक सजीव स्वतःसारखाच नवीन सजीव निर्माण करू शकतो. ओके, काय होतो आहे तर प्रत्येक सजीव हा स्वतःसारखा नवीन सजीव निर्माण करतो. मग प्रत्येक वेळेला हीच गोष्ट लागू पडते का? नाही. ज्या वेळेला त्या ठिकाणी सपोज आपण बोलूया प्रजनन पेशी आहे, रिप्रोडक्टिव्ह सेल जे आहे त्या ठिकाणी नवीन सजीव निर्माण होणार आहे. पण ज्या वेळेला आपण सोमॅटिक सेल बद्दल बोलतो आहे, कायिक पेशी बद्दल बोलतो आहे, त्या ठिकाणी वेगवेगळ्या घटना घडणार आहे. म्हणजे शरीराची झालेली झीज भरून काढण्यासाठी किंवा कधीतरी एक सिंपल सांगते, हा हा थोडासा किचकट सेक्शन आहे, पण त्याला समजून घेण्यापूर्वी छोट्या छोट्या गोष्टी समजून घ्या, म्हणजे सेल डिव्हिजन समजून घेणं सोपं राहील. ओके, आपल्याला कधी लागतं, कधी खरचटतं आणि खरचटल्यानंतर काय होतं तर आपल्या शरीरावरची जी स्किन आहे ना ती निघून जाते. पण ती निघून गेल्यानंतर तशा तशीच राहते का, की पुन्हा ती तो जो एरिया आहे तो पूर्ववत होतो? किंवा आपल्याला कधी काही लागतं, लागल्यानंतर किंवा कधी चिरतं, चिरल्यानंतर ते काही जसं तसंच राहतं का, की ते पूर्ववत होत आहे? प्रत्येक वेळेला काय होतं तर पूर्ववत होण्याची कंडिशन आपल्याला दिसते की नाही? ओके, म्हणजे जी स्किन निघून गेलेली आहे त्याही ठिकाणी नवीन स्किन येते आहे, जे कापलेलं आहे ते पण जोडल्या जात आहे. हे का झालं? कारण की त्या ठिकाणी जे सोमॅटिक सेल आहे ह्या सोमॅटिक सेलनी स्वतःचं डिव्हिजन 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 करून नवीन सेल नवीन सेल नवीन सेल तयार केले आणि स्किन जी होती किंवा जे कापलेला एरिया होता तो कसा झाला, पूर्ववत झालेला आहे. तर डेफिनेटली आज आपण याच गोष्टीची माहिती बघणार आहोत. जी गोष्ट मी तुम्हाला एकदम सिंपल एकदम इझी लेव्हलला सांगितली त्यालाच आपण आता सायंटिफिकली घेऊयात. ओके, क्लिअर? जाऊयात पुढं. चला, चलो, good morning all, welcome all. आता मग मानवी शरीरामध्ये जन्मापूर्वी मूलपेशी असतात. काय असतात? स्टेम सेल्स असतात. मी याच्या पण डिटेल सांगितलेले आहे, शिकवलेले आहे. माझ्या युट्यूबचे आधीचे लेक्चर्स करा, मी जे काही बोलते आहे ते मी ऑलरेडी कन्सेप्ट क्लिअर करून दिलेले आहे. ओके, कारण की माझं प्रत्येक लेक्चर मागच्या लेक्चरला इंटरलिंक करत असतं. ओके, तर मानवी शरीरामध्ये जन्मापूर्वी काय असतात? तर मूलपेशी प्रेझेंट असतात, स्टेम सेल्स प्रेझेंट असतात. ह्या स्टेम सेल्स पासून काय होत आहे तर नवीन नवीन ऑर्गन्स आपल्याला तयार करता येतात. मग आपण ही पद्धत डेव्हलप केली, बायोटेक्नॉलॉजीचा वापर करून आपण ही पद्धत डेव्हलप केली की स्टेम सेल्स पासून आपण नवीन देखील ऑर्गन प्रत्यारोपणासाठी तयार करतो आहे. तर ही त्याची बेसिक आयडिया. मग जन्मतः म्हणजे जसा जन्म झाला त्यावेळेला आपल्याला काय दिसून येत आहे त्या बाळाच्या शरीरामध्ये, तर दोन प्रकारच्या पेशी दिसून येतात. एक आहे कायिक पेशी, ज्याला आपण सोमॅटिक सेल असं म्हटलं. ओके, त्याला आपण काय म्हटलं? सोमॅटिक सेल असं म्हटलं. आणि दुसरी जी आहे ती आहे चेतापेशी, ज्याला आपण नर्व सेल असं म्हणतो आहे. ओके, म्हणजे जन्मतः आपल्यामध्ये किती पेशी आहेत तर दोन पेशी, कुठल्या? सोमॅटिक आणि nerve cells. Okay, nerve cell एकच वेळा तयार होतात. मग जशी प्रौढावस्था येते, प्रौढावस्थेमध्ये म्हणजे ऍडल्ट स्टेज येते आहे, मानवात प्रजनन पेशीची देखील निर्मिती होते आहे, म्हणजेच रिप्रोडक्टिव्ह सेल देखील तयार होतात. मग यामध्ये कोण येत आहे तर शुक्रपेशी आणि अंडज पेशी, ज्याला आपण स्पर्म सेल आणि एग सेल म्हणूया. ओके, काय तयार होत आहे अडल्ट स्टेजमध्ये? Okay, in adult stage, adult stage मध्ये आपल्याला स्पर्म सेल आणि एग सेल हे तयार होताना दिसतात. ओके, मग आता एक्झॅक्टली आपण जे मायटोसिस बद्दल बोलणार आहोत, सूत्री विभाजनाबद्दल बोलतो आहे, ते कसं वर्कआउट होणार बघा. आता ह्या कायिक पेशीमध्ये म्हणजे हे जे सोमॅटिक सेल आहे यामध्ये सूत्री विभाजनामुळे शरीराची वाढ, शरीराची झीज भरून काढणे, जखमा बऱ्या करणे, रक्तपेशीची सॉरी निर्मिती करणे इत्यादी क्रिया घडून येतात. ओके, समजलं काय घडतं आहे इथे? तर कायिक पेशींमध्ये होणाऱ्या सूत्री विभाजनामुळे शरीराची वाढ होते, शरीराची झीज भरून काढल्या जाते, जखमा देखील बऱ्या होतात आहे, रक्तपेशींची निर्मिती देखील होते आहे. ओके, आता कायिक पेशींची वाढ, विकास आणि विभाजन होत असते आणि त्यातूनच मानवाची देखील वाढ आणि विकास घडून येतो. म्हणजे हे जे सोमॅटिक सेल्स आहे, ह्या सोमॅटिक सेल्सचं जे डेव्हलपमेंट होतं, याचं जे विभाजन होतं, त्याचमुळं आपल्याला ह्युमन बिईंगची देखील वाढ घडून येताना दिसते आहे. ओके, मानवातील चेतापेशींची वाढ विकास झाल्यानंतर विभाजन होत नाही, म्हणजेच मानवातील चेतापेशी आयुष्यभर टिकून राहतात. स्टार मार्क करायचं याला. काय आहे तर चेतापेशी अशी पेशी आहे, नर्व सेल अशा प्रकारची पेशी आहे ज्याचं एक वेळा डेव्हलपमेंट झालं, त्याचं एक वेळा विभाजन झालं की ते शरीरामध्ये परमनंटली राहतात. ओके, त्यानंतर त्याचं पुन्हा विभाजन होत नाही. ते डेव्हलपमेंटच्या वेळेला ज्या वेळेला बाळ तयार होत आहे त्याच वेळेला काय तर त्याची वाढ होते, त्याचा विकास होतो आहे आणि तो झाल्यानंतर त्याचं पुन्हा विभाजन होत नाही. म्हणजे मानवातील चेतापेशी ह्या काय तर ह्या आयुष्यभर टिकून राहतात. मानवातील चेतापेशी काय तर ह्या आयुष्यभर टिकून राहतात. ओके, कायिक पेशींप्रमाणेच प्रजनन पेशींची प्रजननाच्या वेळी वाढ, विकास आणि विभाजन घडून येते. ओके, आता सोमॅटिक सेल सारखंच काय तर जे रिप्रोडक्टिव्ह सेल्स आहेत त्यांचं देखील ऍडल्ट स्टेजला त्यावेळेला काय होणार आहे, त्याचं वाढ होणार, विकास होणार आणि त्याचं देखील विभाजन होत जाणार. ओके, तर अशा बऱ्याचशा गोष्टी आपण याबद्दल नंतर बघणारच आहोत. आता आपल्या मेन सेक्शनकडे येऊया, ज्याला आपण सूत्री विभाजन असं म्हणतो आहे, मायटोसिस असं म्हणतो. ओके, कोण? सूत्री विभाजन, मायटोसिस. कायिक आणि मूलपेशींमध्ये होणारे सूत्री विभाजन दोन टप्पे आणि चार पायऱ्यांमध्ये घडून येतं. ओके, म्हणजे सोमॅटिक सेल आणि स्टेम सेल्स यांच्यामध्ये जे आपण सेल डिव्हिजन बघणार आहोत, हे सेल डिव्हिजन आपल्याला दोन स्टेजेसमध्ये दिसून येतं. कोणत्या आहेत दोन स्टेजेस? तर पहिली जी असते ती काय असते, तर ती असते कॅरिओकायनेसिस. ओके, पहिली जी स्टेज आहे ती स्टेज काय आहे, तर ती कॅरिओकायनेसिस आहे. मग काय, what is mean by karyokinesis? तर division of nucleus, because nucleus is called as a karyon. Okay, न्यूक्लियसलाच आपण काय म्हणतो आहे, कॅरियॉन असं म्हणतो आहे. मग त्याचं division that is karyokinesis. Okay, तर कॅरिओकायनेसिस म्हणजे केंद्रक विभाजन. ओके, आणि दुसरं जे आहे त्याला आपण सायटोकायनेसिस असं म्हणतो आहे. याचाच अर्थ पेशीद्रव्य किंवा जीवद्रव्य विभाजन. म्हणजे या ठिकाणी सायटोप्लाझमचं डिव्हिजन होणार, पण ते नंतर होणार. पहिले काय होणार आहे, तर आता कॅरिओकायनेसिस जे आहे ह्या कॅरिओकायनेसिसच्या पहिले चार टप्पे घडून येणार आणि ह्या चार टप्प्यांनंतर आपल्याला सायटोकायनेसिस बघायला मिळतं. क्लिअर सगळ्यांना? पहिले काय, तर पहिले कॅरिओकायनेसिस, कॅरिओकायनेसिसचे चार टप्पे आणि ते चार टप्पे झाले की मग सायटोकायनेसिस. ओके, तर ह्या चार टप्प्यांमध्ये म्हणजे हे जे चार पायऱ्या आहेत, ओके, चार टप्पे म्हणा किंवा चार चला चार पायऱ्या म्हणूयात. स्टेजेस, पायऱ्या म्हणजेच काय आहे तर फोर स्टेजेस आहेत या. ओके, काय आहे? फोर स्टेजेस ऑफ कॅरिओकायनेसिस कसं घडून येत आहे ते. ओके, तर बघा पहिली जी फेज आहे त्याला आपण प्रोफेज असं म्हणतो आहे. पहिली स्टेज लक्षात घ्या. या ठिकाणी हे जे असं दाखवलं ना तुम्हाला एक्स मध्ये, तर हे आहे क्रोमोझोम्स. ओके, हे जे आहे हे काय, हे क्रोमोझोम्स आहे. आणि असे जे दिसतात आहे that is spindle fibre. Okay, हे काय राहतात असे, तर स्पिंडल फायबर राहतात आहे. तर ही पहिली स्टेज प्रोफेज. डायग्राम डोळ्यात ठेवून घ्या, मग मी तुम्हाला एक्सप्लेन करते प्रत्येक गोष्ट. ओके, दुसरी जी आहे ती आहे मेटाफेज. काय दिसलं मेटाफेज मध्ये, तर सर्वच्या सर्व जे क्रोमोझोम होते ते इक्वेटोरियल प्लेट वरती आल्यावर सारखे दिसत आहे. एका सरळ रांगेत आले, इक्वेटोरियल प्लेट वरती आलेत. ओके, आवाजाचा काही इश्यू नाही ना कोणाला? Hello hello everyone, good morning all. चलो, ही प्रोफेज मेटाफेज मी डिटेलमध्ये सांगते आहे, डिटेलमध्ये सांगते आहे, पण त्याआधी हे सगळं समजून घ्या. मग आहे ॲनाफेज. ॲनाफेज मध्ये काय दिसतंय तुम्हाला, तर हे काय झालेले आहे, हे जे एका लाईन मध्ये आले होते, इक्वेटोरियल प्लेट वरती आले, ते तुटले आणि तुटून काय झाले तर दोन पोलकडे ओढल्या गेले. असं त्यांचं काय झालेलं आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला ही रचना दिसते आहे आणि या रचनेला आपण ॲनाफेज असं म्हणतो. ओके, याला काय म्हटलं आपण, ॲनाफेज. आणि शेवटची जी स्टेज आहे ती आहे टिलोफेज. ओके, शेवटची जी स्टेज आहे ती काय, टिलोफेज. या ठिकाणी म्हणजे प्रोफेज मध्ये ज्या काही गोष्टी डिसअपियर होण्यास सुरुवात झाली होती, तर टिलोफेज मध्ये त्याच गोष्टी काय होतात आहे, रिअपियर होतात आहे. ओके, काय आहे, रिअपियर होतात आहे आणि पुन्हा नवीन न्यूक्लियस तयार होतात, डॉटर न्यूक्लिया इथे तयार होतोय. म्हणजे इथेच नाही होत, नंतर आपली सायटोकायनेसिसची स्टेज झाल्यावरतीच होतं. ओके, चला तर आपण प्रत्येक सेक्शनच्या डिटेलमध्ये जाऊया. कॅरिओकायनेसिस, केंद्रक विभाजन, त्यातली जी पहिली स्टेज आहे त्याला आपण पूर्व अवस्था किंवा प्रोफेज असं म्हणतो. ओके, काय म्हणतो यालाच आपण पूर्व अवस्था किंवा प्रोफेज असं म्हणतो. काय होतं तर यामध्ये प्रत्येक गुणसूत्राचे रूपांतर जाड आणि आखूड रचनेमध्ये किंवा वलयामध्ये होते आणि ते अर्ध गुणसूत्र जोडीसारखे दिसले. प्रत्येक जो गुणसूत्र होतं, प्रत्येक जो क्रोमोझोम होता तो क्रोमोझोम कसा झाला या ठिकाणी, थिकंड. ओके, कसा झालेला आहे या ठिकाणी, थिकंड झालेला आहे, थिक झालेला आहे. आणि कसं झाला तो, शॉर्टन्ड, म्हणजे तो छोटा पण झाला, तो आखूड झाला आणि तो थिक झाला. या रचनेमध्ये या वलयामध्ये होते आणि कसे दिसायला लागले ते, तर असे दिसायला लागलेले आहे, म्हणजे अर्ध गुणसूत्र जोडीसारखे. ओके, कसे दिसायला लागलेले आहे तर अर्ध गुणसूत्र जोडीसारखे. मुळात क्रोमोझोम असेच असतात, पण त्याचा थिकनेस जो आहे तो वाढतो आहे. ओके, अर्ध गुणसूत्र जोडीसारखे दिसायला लागले. मग तारा केंद्र जे आहे ते विभाजित होऊन पेशीच्या विरुद्ध ध्रुवांना जातात. ओके, तारा केंद्र ज्याला आपण सेंट्रिओल असं म्हणतो आहे ते काय होत आहे, ते विभाजित होतात. त्यानंतर या अवस्थेत केंद्रकावरण आणि केंद्रकी हे देखील नाहीसी होण्यास सुरुवात होते आहे. ओके, कोण आहे या ठिकाणी, तर प्रोफेज मध्ये केंद्रकावरण म्हणजे जे मेम्ब्रेन असते, ओके, जे मेम्ब्रेन असते हे मेम्ब्रेन काय होते आहे तर डिसअपियर होते. न्यूक्लिअर मेम्ब्रेन काय होतं तर डिसअपियर होतं. न्यूक्लिअर मेम्ब्रेन डिसअपियर होण्यास सुरुवात होते. ओके, काय होते ते, एक सेकंड हा, ही मी जस्ट युट्यूबहून एक सॉरी म्हणजे गुगलहून डायग्राम घेतलेली आहे, थोडीशी वेगळ्या पद्धतीने पण त्याला आपण दाखवू शकतो. तर ही काय तर डिसअपियर होण्यास सुरुवात होते आहे. न्यूक्लिअर मेम्ब्रेन वगैरे काय होतं त्या ठिकाणी तर डिसअपियर होण्यास सुरुवात होते आहे. आणि तारा केंद्र जो आहे तो विभाजित होऊन पेशींच्या विरुद्ध ध्रुवांना जातात आहे. तर ही सगळी गोष्ट आपल्याला या पूर्व अवस्थेमध्ये किंवा प्रोफेजमध्ये दिसून येते. ओके, हा महत्वाचा पॉइंट आहे या ठिकाणी आणि हा पण महत्वाचा आहे. ओके, त्यानंतर मध्यावस्था ज्याला आपण मेटाफेज म्हणतो, या अवस्थेत केंद्रकावरण पूर्णपणे नाहीसं झालं. ओके, जे न्यूक्लिअर मेम्ब्रेन मगाशी डिसअपियर होण्यास जस्ट सुरुवात झालेली होती, आता ते पूर्णपणे काय झालेलं आहे, डिसअपियर झालेलं आहे, आता ते दिसतच नाहीये. ओके, केंद्रकावरण पूर्णपणे नाहीसे होऊन सर्व गुणसूत्रांचे घनीकरण झाले, कंडेन्स झाले. ओके, काय झालेलं आहे, त्याला आपण कंडेन्स्ड असं म्हणतो आहे. क्रोमोझोम काय होतात या ठिकाणी, तर क्रोमोझोम्स कंडेन्स्ड होतात. ठीक आहे, आणि अर्ध गुणसूत्र जोडीसोबत स्पष्टपणे दिसू लागते. आणि सर्व गुणसूत्र काय तर पेशीच्या मध्यप्रतलाला म्हणजे विषुववृत्तीय प्रतलाला, म्हणजे ज्यालाच आपण इक्वेटोरियल प्लेट असं म्हणूया. ओके, इक्वेटोरियल प्लेटला सगळे काय येतात आहे, पॅरलल येतात. ओके, इक्वेटोरियल प्लेटला सगळे जे गुणसूत्र आहे ते कसे येतात आहे, पॅरलल येतात आहे, म्हणजे अशा पद्धतीने त्यांची रचना होते आहे. राहील लक्षात, इथे दाखवलं होतं सगळ्यांना कुठे आलेले आहे ते, तर ते इक्वेटोरियल प्लेटला अशा पद्धतीने काय झालेले आहे, आले. क्लिअर. समांतर अवस्थेमध्ये हे काय तर आपल्याला क्रोमोझोम दिसून येतात आहे, जास्त कंडेन्स झालेले आहे ते. ठीक आहे, आणि आता काय आहे तर दोन्ही जे तारा केंद्र आहे आणि गुणसूत्र आहे, गुणसूत्रांचा जो बिंदू आहे यांच्या दरम्यान काय आहे तर स्पिंडल फायबर तयार होतात आहे. ओके, यांच्या इन बिटवीन काय दिसतात आहे आपल्याला तर स्पिंडल फायबर दिसतात आहे. त्याला मराठीमध्ये आपण तुर्क तंतू असं म्हणतो. ओके, त्यालाच आपण मराठीमध्ये तुर्क तंतू असं म्हणतो आहे. स्पिंडल फायबरची रचना आपल्याला दिसून येत आहे. ओके, उसको क्या बोलेंगे हम, स्पिंडल फायबर. ओके, त्यानंतर मग तिसरी अवस्था बघा, सॉरी सगळीकडे एकच नंबर आला, पूर्व अवस्था, त्यानंतर मध्य अवस्था, ही झाली आपली सेकंड नंबरची. त्यानंतर तिसऱ्या नंबरला आहे पश्चावस्था, ज्याला आपण ॲनाफेज असं म्हणतो. ज्याला आपण काय म्हणतो आहे, ॲनाफेज असं म्हणतो. हे मगाशी अशा पद्धतीने रचना झालेले जे गुणसूत्र होते ना, हे काय होतात तर हे एकमेकांपासून असे ओढले जातात. ओके, हे काय आहे तर हे ध्रुवाकडे, पोल्सकडे काय होतात आहे तर ओढले जातात आहे आणि अशी रचना आपल्याला दिसायला लागते. ओके, सेंट्रिओल पासून ते अशा पद्धतीने काय तर आपल्याला ते ही रचना दिसते आहे. ॲनाफेजचं हे वैशिष्ट्य राहतं. ओके, या अवस्थेत तुर्कतंतू किंवा प्रथिनांच्या धाग्याच्या मदतीने गुणसूत्र बिंदूचे विभाजन होऊन याचं काय झालं, हा जो गुणसूत्र बिंदू होता याचं विभाजन होऊन काय झालं, प्रत्येक गुणसूत्रामधून अर्ध गुणसूत्र जोडी वेगळी झाली. ओके, प्रत्येक गुणसूत्र, आता हा कोण तर गुणसूत्र बिंदूचो होता, ह्या गुणसूत्र बिंदूचे विभाजन झाले आणि त्यातून काय तर एक अर्धा वेगळा निघाला आणि एक अर्धा म्हणजे एक वरच्या पोलला गेला आणि एक काय झालेला आहे तर लोअर पोलला आलेला आहे. ओके, स्पिंडल फायबरच्या मदतीने गुणसूत्र बिंदूचे विभाजन होऊन, म्हणजे ह्या गुणसूत्र बिंदूचे विभाजन झाले आणि प्रत्येक गुणसूत्रामधून अर्ध गुणसूत्र जोडी अशा पद्धतीने काय प्रत्येक गुणसूत्रामधून अर्ध गुणसूत्र जोडी वेगळी होऊन काय झाली, विरुद्ध दिशेला गेली की नाही, ही वरती गेली आहे अशी आणि ही खाली आली आहे, म्हणजेच कशी झाली ही विरुद्ध दिशेला गेले. ओके, आणि या अर्ध गुणसूत्रांना जन्य गुणसूत्रे असं म्हटलेलं आहे, डॉटर क्रोमोझोम असं म्हटलं. ओके, यांनाच आपण काय नाव दिलेलं आहे तर डॉटर क्रोमोझोम असं संबोधलेलं आहे. क्लिअर? ओके एव्हरीवन, काही प्रॉब्लेम नाही, समजत आहे? चलो, थोडीशी किचकट अशी प्रोसिजर आहे पण समजून घ्या, विचारलं जातं आजकाल यावरती क्वेश्चन्स येतात म्हणून लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे, म्हणजे हा जो असा वरती निघून गेला आणि हा जो असा खाली आलेला आहे, हे जे डिव्हिजन झालेलं आहे, हे जे अर्ध गुणसूत्र आहे यांनाच आपण काय म्हटलेलं आहे तर जन्य गुणसूत्र असं संबोधतो, डॉटर क्रोमोझोम असं संबोधतो. तर अशा प्रकारे आपण कितव्या स्टेजमध्ये आलो, तिसऱ्या स्टेजमध्ये आलेलो आहे. आणि आता आपण जाऊया चौथ्या स्टेजमध्ये, ज्याला आपण अंत्यावस्था म्हणतो. ओके, ज्याला आपण काय म्हणतो, अंत्यावस्था असं म्हणतो आहे, त्याला टीलोफेज असं देखील संबोधतात. Not necessary तुमच्या एक्झामला अंत्यावस्था, पश्चावस्था, पूर्वावस्था हे शब्द दिले जातील. तुम्हाला directly telophase, anaphase, metaphase, prophase हेच शब्द असतील, तर म्हणून इंग्लिश वर्डिंग जे आहे ते प्लीज लक्षात ठेवा. ओके, आता टिलोफेज मध्ये काय झालं, तर या अवस्थेमध्ये पेशीच्या दोन्ही टोकांकडे असलेले गुणसूत्र आता उकलली जातात. म्हणजे हे जे असं होतं ना मगाशी, ओके, ही जी गुणसूत्रे होती ही काय होतात आता अशी उकलली जातात आहे. म्हणजे जी कॉईल झालेली होती ती काय आता रिकॉइल्ड होत आहे. ओके, जे कॉईल झालेलं होतं ते आता काय तर परत ओपन होतात आहे, त्या रिकॉइल्ड होतात आहे आणि पुन्हा पातळ धाग्यांमध्ये रूपांतरित होतात. पुन्हा काय आहे तर हे अशा पद्धतीने पातळ धाग्यांमध्ये रूपांतरित होतात. ठीक आहे, दोन्ही टोकांकडील गुणसूत्राच्या संचाभोवती केंद्रकावरण तयार होते. आता हे जी रिकॉइल झालेली आहे तर यांच्या भोवती काय तयार होण्यास सुरुवात होते आहे, तर अशा प्रकारे केंद्रकावरण सुरू तयार होण्यास सुरुवात होते आहे. ठीक आहे, पण हे सगळे आहे कशात, तर एकाच ठिकाणी आहे. हा, आहे कुठे तर एकाच ठिकाणी आहे, फक्त ही प्रोसेस घडते आहे टिलोफेज मध्ये. मग म्हणजे एकाच पेशीत, पेशी कोणती आहे, एकच आहे की नाही, एकाच पेशीत दोन जन्य केंद्रक डॉटर न्यूक्लिआय तयार होतात. ओके, काय आहे, एकाच पेशीमध्ये दोन डॉटर न्यूक्लिआय आता तयार झालेले दिसतात आहे आणि त्यामध्ये तुर्क तंतू पूर्णपणे नाहीसे होऊन केंद्रकी दिसू लागते. स्पिंडल फायबर दिसतात आहे का तुम्हाला? नाही, याचं रिकॉइलिंग झालं. ओके, हे काय झालंय, पुन्हा ओपन झालेले आहे. स्पिंडल फायबर वगैरे जे होते ते सगळं निघून गेलेलं आहे आणि आता आपल्याला काय दिसतं इथं, तर डॉटर न्यूक्लिआय दिसतं. ओके, काय दिसतो आहे, तर डॉटर न्यूक्लिआय दिसतो आहे. तर ह्या झाल्या टिलोफेज पर्यंत आपण पोहोचलो. ओके, इथे काय आपण तर टिलोफेज पर्यंत पोहोचलेलो आहे. आता आपण जाऊया याच्या पुढच्या स्टेजकडे. ओके, आणि पुढची स्टेज म्हणजे आता आपल्याला प्रॉपरली दोन न्यूक्लियस इथे तयार, म्हणजे दोन सेल तयार होताना दिसत आहे, म्हणजे जे सायटोप्लाझम आहे त्याचं डिव्हिजन आता या पुढच्या स्टेजला होणार. चला समजून घेऊया. मग आहे सायटोकायनेसिस. ओके, लास्ट स्टेज जी आहे तिला आपण काय म्हणतो आहे, सायटोकायनेसिस असं म्हणतो, म्हणजेच पेशी द्रव्य किंवा जीवद्रव्य विभाजन. ओके, या प्रक्रियेत पेशी द्रव्याचे विभाजन होऊन दोन नवीन पेशी तयार होतात, त्यांना जन्य पेशी म्हणजे डॉटर न्यूक्लियस असं म्हणतात. म्हणजे हे जी पेशी होती आता याच्यामध्ये काय, तर अशा पद्धतीने एक खाच तयार होणार आहे, हे सायटोप्लाझम राहतं. ओके, आणि काय तर अशा पद्धतीने अशी एक खाच तयार होते आहे आणि खाच तयार होऊन नंतर काय तर थोड्या वेळाने ह्या पेशी एकमेकांपासून वेगळ्या होतात आहे आणि ही एक पेशी आणि ही एक पेशी अशा दोन नवीन पेशी आपल्याला तयार झालेल्या दिसतात. ओके, तर त्याचबद्दलची पुढे माहिती घेऊया, लक्षात ठेवा.
सायटोकायनेसिस म्हणजे पेशीद्रव्य किंवा जीवद्रव्य विभाजन. या प्रक्रियेत पेशीद्रव्याचे विभाजन होऊन दोन नवीन पेशी तयार होतात, त्यांनाच आपण जन्य पेशी म्हणजे डॉटर सेल्स असं म्हटलं. या क्रियेत पेशीच्या विषुववृत्तीय प्रतलाला एक खाच पडून, सांगितलं आताच, विषुववृत्तीय प्रतल म्हणजे जी इक्वेटोरियल प्लेट होती, ओके, काय इक्वेटोरियल प्लेट होती, ह्या इक्वेटोरियल प्लेटला अशी खाच पडली आणि ते काय तर दोन्ही पण वेगवेगळ्या भागामध्ये डिव्हिजन झाले. या क्रियेत पेशीच्या विषुववृत्तीय प्रतलाला खाच पडून ती नंतर खोल होत जाते आणि त्यामुळं दोन पेशी तयार होतात. ओके, त्यामुळं काय झालेलं आहे तर दोन पेशी तयार होतात. ओके, या उलट वनस्पती पेशीमध्ये मात्र अशी खाच न तयार होताच पेशी द्रव्याच्या मध्यभागी पेशीपटल सॉरी तयार होऊन पेशी विभाजन होते. ओके, आता हे जे विभाजन आहे आपण इन जनरल बोलतो आहे. ओके, हे जे विभाजन आहे हे आपण कसं बोलतोय, इन जनरल बोलतो आहे, कारण की आपल्याकडे व्हरायटी ऑफ सेल्स आहे की नाही. पण ही जी आपण गोष्ट केली आता मायटोसिसची, that is related to animal cell. Okay, कारण की वनस्पती पेशी जी आहे त्याच्यामधलं ऍडव्हान्समेंट एवढं नाहीये ना एनिमल सारखं, आणि त्यामुळं त्याचं जे डिव्हिजन होतं त्याची थोडी पद्धत जी आहे ती वेगळी राहते. पण आपल्यासाठी महत्वाचं काय आहे तर आपल्यासाठी महत्वाचं आहे तर या पद्धतीचं म्हणजे एनिमल सेलचं डिव्हिजन. ओके, तर अशा प्रकारे काय झालेलं आहे तर ज्या वेळेला सायटोकायनेसिस होते तर सायटोकायनेसिस मध्ये जे इक्वेटोरियल प्लेट आहे ह्या इक्वेटोरियल प्लेटच्या तिथे एक खाच पडते, खाच वाढत वाढत जाते आणि सरते शेवटी काय होतात आहे तर दोन पेशी आपल्याला वेगळ्या वेगळ्या मिळतात. ओके, आणि अशा प्रकारे ही मायटोसिसची प्रोसेस घडून येते आहे, म्हणजे सूत्री विभाजन जे आहे ते घडून येत आहे. समजलं? क्लिअर? ओके, तर हे झालं आजचं आपलं लेक्चर. आता मला यामध्ये एक गोष्ट तुम्ही क्लिअर करा, यामध्ये क्रोमोझोम्स नंबर डिवाइड होणार की जसा तसा राहणार? Number of chromosomes number of chromosomes कसे राहणार आहे? सेम राहणार आहे. ओके, कारण की ते अर्धसूत्री विभाजन नाही आहे. ओके, अर्धसूत्री विभाजनामध्ये जो क्रोमोझोमचा नंबर आहे, गुणसूत्रे दोन संचामध्ये विभागली जातात आहे आणि तिथे काय तर एकगुणी पेशी तयार होतात आहे, हॅप्लॉइड सेल्स तयार होतात. पण मायटोसिस मध्ये आपल्याला काय दिसत आहे? डिप्लॉइड सेल्सच दिसत आहे, ट्वाइस एन हाच आपल्याला गुणसूत्र त्यामध्ये दिसून येतं. तर अशा प्रकारे हे काय झालेलं आहे आपलं, तर मायटोसिसची कंप्लीट प्रोसेस झालेली आहे. तुम्हाला मी सगळ्या ज्या स्टेजेस होत्या त्या डिटेलमध्ये समजून सांगितलेल्या आहे. अपेक्षा करते ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजल्या असतीलच.
अजून पुढचे जे लेक्चर्स आहेत ते माझ्या याच्या पुढच्या पुढच्या स्टेजेसवरती म्हणजे स्टेजेसवरती मी घेतलेले आहेत. तर माझे मागचे पण लेक्चर करा, आत्ताचे पण करा आणि पुढचे पण करत चला, जेणेकरून एक जी कन्सेप्ट, एक जी पूर्ण थेरी आहे ती या छोट्या छोट्या कन्सेप्ट मधूनच मी तुम्हाला पूर्ण करून देणार आहे. कारण की एका वेळेला सगळ्या गोष्टी शिकायला गेला ना तर कुठेतरी जड होतं. मग बेटर वे आपण काय करतो तर छोट्या छोट्या कन्सेप्ट मधून आयडियाज घेतो आहे, कारण की सायन्स तसं आपण कठीण वाटतो म्हणून त्याला सोपा करण्याचा एक नक्कीच प्रयत्न करते. ओके, चला तर जाण्याच्या पूर्वी पुन्हा एक वेळा तुम्हाला सांगते आहे की Winsdom I A S च्या ऍप वरती विजय स्तंभ नावाची बॅच सुरू आहे. ही बॅच इंटिग्रेटेड आणि फाउंडेशन दोन्ही प्रकारची आहे. प्रत्येक वेगवेगळे एज्युकेटर्स वेगवेगळ्या विषयांसाठी आहे आणि प्रत्येकाचे युट्यूबला देखील लेक्चर सुरू म्हणजे युट्यूबला देखील लेक्चर आहेत. तुम्ही तिथे पण जाऊन सगळ्यांचे लेक्चर्स करून चेक करू शकता आणि डेफिनेटली ह्या बॅचला ऍडमिशन घेऊ शकता. ओके, चालेल. तर आत्ता थांबूयात. जाण्याच्या पूर्वी लेक्चर कसं वाटलं ते नक्की सांगा. आवडलं असेल तर याला लाईक करा आणि Winsdom I A S च्या युट्यूब चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करा. चल, thank you.